खूप दिवस झालं इकडे जायचं होतं. आता दिवस संपत आले होते नवरात्रीचे, पण पाऊस असल्यामुळे काय जाणं होत नव्हतं. पण तरीसुद्धा आम्ही काय केलं, मुलांना सोडलं शाळेमध्ये आणि आम्ही पोचलो ठाण्याला. ठाण्याला आशापुरा मातेचं दर्शन घेतलं. त्याच्यानंतर इथं टेंभी नाक्यावरती आलो. आता इथं टेंभी नाक्यावरती ही देवी आहे दुर्गेश्वरी माता. तर बाहेरचं डेकोरेशन खूप सुंदर पद्धतीने केलेलं आहे. पाऊस खूप जास्त आहे आणि पाऊस असल्यामुळेच आम्हाला येणं होत नव्हतं, तरीसुद्धा ठरवलं की आता जायचं आणि आम्ही आलो, पण पाऊस तसाही होता. बघू शकता प्रत्येकाकडे छत्री आहे. शेवटी आम्ही सुद्धा काय केलं, छत्री घेऊनच फोटो व्हिडिओ जेवढं जमलं तेवढं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता हे सगळं झाल्याच्या नंतर पोटाला लागली भूक. आता म्हटलं काय करायचं आणि घरीसुद्धा जायचं होतं. शाळा सुटायचा टाईम होत आलेला, त्याच्यामुळे मग दर्शन वगैरे घेतलं. तर चला तुम्ही पण दर्शन घ्या आणि पुढं काय केलं ते सांगते. आता इथे बाहेर आहेत ना भरपूर वस्तू वगैरे होत्या, भांडी वगैरे होती, तिथून भांडी पण घेतली, बरंच काय काय घेतलं होतं. आता काय घेतलं ते नंतर सांगेनच. आता त्याच्यानंतर बघा इथं पोचलो हॉटेलमध्ये. आता इथं मस्तपैकी इथं खायला घेतलं होतं, खाल्लं पिलं आणि पोचलो घरी. तर चला याचा डिटेल व्हिडिओ मी ऑलरेडी शेअर केलेला आहे, नक्की जाऊन बघा. बाय.